ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळमधील थकीत घरफाळ्यावर 50% सवलतीसाठी विशेष ग्रामसभेची मागणी: यशवंत वाणी. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ ग्रामपंचायतीने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत थकीत घरफाळा रकमेवर 50% सवलत देण्याबाबत शासन निर्णय झाल्याने या निर्णयाची गावात अंमलबजावणी व्हावी यासाठी विशेष ग्रामसभा तातडीने आयोजित करण्याची मागणी माजी सरपंच यशवंत वाणी व ग्रामस्थांनी केली आहे. याबाबतचे अधिकृत निवेदन सरपंच पल्लवी पोवार, ग्रामपंचायत अधिकारी कुमार वंजिरे, उपसरपंच सूरज कोळी यांच्या स्वाधीन केले.
शासनाने प्रसिद्ध केलेल्या परिपत्रकानुसार थकीत घरफाळा भरण्यास नागरिकांना प्रोत्साहन देण्यासाठी 50% सवलत देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयामुळे नागरिकांचा आर्थिक भार कमी होणार असून ग्रामपंचायतीचे उत्पन्नही वाढेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. तथापि या सवलतीचा लाभ ग्रामस्थांना मिळण्यासाठी संबंधित ठराव विशेष ग्रामसभेत मंजूर करणं आवश्यक असल्याने ग्रामपंचायतीने तातडीनं सभेचं आयोजन करावं अशी मागणी निवेदनात स्पष्ट करण्यात आली आहे. यावेळी उपस्थित ग्रामस्थांनी सांगितलं की अनेक कुटुंबे आर्थिक अडचणीमुळे थकीत घरफाळा भरू शकत नाहीत. शासन सवलत देत असताना ग्रामपंचायतीने देखील सकारात्मक भूमिका घेऊन लवकरात लवकर कार्यवाही करावी. या निर्णयाची अंमलबजावणी झाल्यास नागरिकांचा कर भरण्याकडे कल वाढेल आणि विकास कामांसाठी आवश्यक निधीही वेगाने उपलब्ध होईल असंही मत व्यक्त झालं. निवेदन देताना यासीन मुजावर, चंद्रकांत तांबवे, पवन शिंदे, सुनील पाटील, वसंत चौगुले आदींसह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामपंचायतीने या निवेदनाची दखल घेतली असून आगामी बैठकीत यावर चर्चा केली जाणार असल्याची माहिती मिळाली आहे. गावातील नागरिक मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा थेट लाभ मिळावा या अपेक्षेने ग्रामसभेकडे उत्सुकतेने पाहत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.